नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 5वी म्हणजेच इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षेसाठी नक्की कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम आहे याविषयी माहिती पाहणार आहात. आपल्या सर्वांना माहीत आहे, इयत्ता 5वीसाठी आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेसाठी दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो आपला मराठी आणि गणित या विषयांचा आणि दुसरा जो पेपर असतो तो इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि गणित या विषयाअंतर्गत आपल्याला नक्की 5वीसाठी कोणता अभ्यासक्रम आहे, त्यामध्ये कोणत्या घटकांचा आणि उपघटकांचा समावेश आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वीकरिता अभ्यासक्रम आपला पहिला विषय असणार आहे मराठी. तर मराठीमध्ये आपला जो पहिला घटक आहे तो आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. या अंतर्गत आपणाला तीन उपघटक असणार आहेत. पहिला आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न येतील. त्यानंतर दुसरा जो घटक असणार आहे आपला वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यावर आधारित प्रश्न असतो. आणि तिसरा जो असतो एक कविता दिलेली असते, त्यावर आधारित काही आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे या अंतर्गत आपल्याला तीन उपघटक आहेत. या प्रश्नांच्या 24% जो भारांश आहे तो वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे या घटकावर असतो. त्यानंतर पुढील जो दुसरा घटक आहे तो आहे कार्यात्मक व्याकरण. या अंतर्गत आपल्याला 7 उपघटक दिलेले आहेत पहा, आणि त्यासाठी आपल्याला 20% वेटेज आहे. तर यामध्ये पहिला उपघटक आहे शब्दांच्या जाती. यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे आपल्याला शब्दांच्या 4 जाती असणार आहेत आता 5वीच्या परीक्षेमध्ये. त्यानंतर दुसरा उपघटक आहे लिंग, त्यानंतर पुढे आहे वचन, चौथा उपघटक आहे काळ, पुढे आहे विरामचिन्हे, त्यानंतर सहावा उपघटक आहे वाक्यांचे भाग आणि सातवा उपघटक असणार शुद्ध व अशुद्ध शब्द. अशा प्रकारे आपल्याला कार्यात्मक व्याकरण 20% वेटेज असणार आहे. त्यानंतर पुढील तिसरा जो घटक असतो परीक्षेमध्ये तो असणारा भाषेचा व्यवहारात उपयोग. या अंतर्गत आपल्याला 5 उपघटक दिलेले आहेत पहा. यामध्ये आहे पहिला वाक्प्रचार, त्यानंतर दुसरा उपघटक असणार आहे म्हणी, त्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात आपल्याला. तिसरा आहे संवादावर आधारित प्रश्न असतो. त्यानंतर पुढे चौथा उपघटक आहे निर्देश. निर्देश अंतर्गत योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. त्यानंतर सुसंगत वाक्याचा परिच्छेद. पुढे आहे ई वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे. त्यानंतर आहे पुढे ई सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. आणि निर्देशच्या पुढे आपला जो पाचवा उपघटक असतो तो असतो माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेतील वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. अशा प्रकारे आपल्याला भाषेचा व्यवहारात उपयोग या अंतर्गत हे उपघटक आहे. शब्द संपत्तीवर प्रभुत्व हा चौथा घटक आहे. या अंतर्गत जवळपास आपल्याला 13 प्रकारचे उपघटक दिलेले आहेत आणि यासाठी आपल्याला 32% वेटेज असणार आहे. यामध्ये पहिला उपघटक आहे समानार्थी शब्द, त्यानंतर दुसरा आहे विरुद्धार्थी शब्द, पुढे आहे शब्दकोडी, नंतर चौथा उपघटक आहे जोड शब्द, पाचवा आहे अलंकारिक शब्द, सहावा आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द, सातवा उपघटक आहे समूहदर्शक शब्द, आठवा उपघटक असणार आहे पिल्लूदर्शक शब्द आणि नववा उपघटक असणार आहे घरदर्शक शब्द. ते अक्षर जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. 11वा उपघटक आहे वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे. 12वा उपघटक आहे एकच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे आणि 13वा उपघटक आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. यामध्ये लेखक, कवी, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, दिनविशेष, शौर्य पदके, पुरस्कार, ग्रंथ, खेळ, रंगछटा, चव आणि प्रसिद्ध संबोधने याबाबत आपल्याला विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर अशा प्रकारे आपला जो चौथा घटक आहे शब्द संपत्तीवरील प्रभुत्व हा अतिशय महत्त्वपूर्ण घटक असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जो आपला मराठी हा विषय असणार आहे पेपर पहिल्यामध्ये, त्यामध्ये एकूण 4 महत्त्वाचे घटक आहेत, त्याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहिली. आपला जो पहिला पेपर असतो त्यामध्ये दुसरा विषय असतो गणित. हा अतिशय महत्त्वपूर्ण विषय असतो. यासाठी आपल्याला माहिती आहे की 50 प्रश्न दिलेले असतात, एकूण 100 गुण असतात. तर यामध्ये पहा आपल्याला पहिला घटक असणार आहे संख्याज्ञान. आता संख्याज्ञानमध्ये आपल्याला उपघटक दिलेले आहेत. एक आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, त्यानंतर दुसरा उपघटक असतो 10 अंकापर्यंतच्या संख्याचे वाचन व लेखन, त्यानंतर 3 आहे अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी, त्यानंतर 4 आहे मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, पाचवा उपघटक आहे संख्यांचा चढता व उतरता क्रम व तुलना, सहावा उपघटक आहे 1 ते 100 संख्या आधारित प्रश्न असतात आपल्याला. तर त्यानंतर सातवा उपघटक आहे सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी व चौरस संख्या. तर अशा प्रकारे आपल्याला 7 उपघटक असतात संख्याज्ञान या अंतर्गत आणि त्यासाठी एकूण परीक्षेचे आपल्याला एकूण जे मार्क असतात त्याच्या 12% वेटेज असणार आहे. पुढील घटक आहे गणितामध्ये संख्यावरील क्रिया. यामध्ये आपल्याला 6 उपघटक दिलेले आहेत आणि यासाठी 20% वेटेज असतं. यामध्ये एक आहे उपघटक बेरीज, 7 अंकी संख्यापर्यंतची बेरीज असते, यामध्ये हातच्याची बेरीज आणि शाब्दिक उदाहरणे असतात. 2 आहे वजाबाकी, ही देखील 7 अंकी संख्यापर्यंतची असणार आहे, यामध्ये हातच्याची वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे असणार आहेत. त्यानंतर गुणाकार हा उपघटक असणार आहे, यामध्ये 5 अंकी गुणिले 3 अंकी संख्येपर्यंतचा गुणाकार असतो आपल्याला. त्यानंतर चौथा आहे भागाकार, यामध्ये 5 अंकी भागिले 2 अंकी संख्येपर्यंतचा आपल्याला भागाकार असणार आहे. पुढे पाचवा उपघटक आहे पदावली व अक्षरांचा उपयोग आणि सहावा उपघटक आहे संख्याचे विभाजक, अवयव व विभाज्य, 1 ते 10 पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या देखील असतात. अशा प्रकारे संख्यावरील क्रिया अंतर्गत आपल्याला हे 6 उपघटक दिलेले आहेत. नंतर पुढील घटक आहे अपूर्णांक. यामध्ये आपल्याला पहिला जो उपघटक असतो तो असतो व्यवहारी अपूर्णांक. यामध्ये समछेद व भिन्नछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार यावर आधारित प्रश्न येतात. त्यानंतर ब आहे अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक परस्पर रूपांतर करायचं असतं आपल्याला. त्यानंतर क आहे सममूल्य अपूर्णांक, म्हणजे अपूर्णांक हा एक महत्त्वाचा घटक असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे दशांश अपूर्णांक, यामध्ये आहे वाचन व लेखन. त्यानंतर दुसरा आहे स्थानिक किंमत व दशांश अपूर्णांक उपयोग, त्याचबरोबर त्यांची बेरीज आणि वजाबाकी देखील असणार आहे. अशा प्रकारे अपूर्णांकासाठी आपल्याला इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये 14% वेटेज असतं.
त्यानंतर पुढील चौथा घटक आहे मापन किंवा महत्त्व मापन. यामध्ये एक असतं लांबी, वस्तुमान, धारकता, दशमान परिमाणे यांचं परस्पर रूपांतर करायचं असतं. यामध्ये बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणे येतात. त्यानंतर दुसरा उपघटक आहे मापन अंतर्गत कालमापन. यामध्ये घड्याळ, यामध्ये आपण मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर तास, त्याचबरोबर मिनिटे, सेकंद परस्पर रूपांतर करायचं असतं. त्यांची बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणे देखील आपल्याला परीक्षेमध्ये येतात. त्यानंतर मापन अंतर्गत आपल्याला पुढील उपघटक आहे दिनदर्शिका. त्यापुढे चौथा उपघटक आहे कागद मापन, रीम आणि दस्ता. त्यानंतर पाचवा आहे नाणी नोटा म्हणजे रुपये आणि पैसे परस्पर रूपांतर. त्यानंतर मूलभूत क्रियावर आधारित खरेदी व विक्री संबंधी देखील उदाहरणे आपल्याला इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये गणित या विषयाअंतर्गत दिलेले आहेत. काही व्यवहारिक गणित, यामध्ये उपघटक आहे पहा नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, प्राथमिक माहितीवर आधारित आपल्या उदाहरणे असतात आणि त्यासाठी परीक्षेमध्ये 16% भारांश आहे. नंतर पुढे सहावा जो घटक असणार आहे तो आहे भूमिती. तर भूमिती अंतर्गत पहा आपल्याला पहिला उपघटक कोन व त्यांचे प्रकार, त्यानंतर दुसरा आहे समांतर व लंबरेषा, तिसरा आहे त्रिकोण, चौरस, बाजू आणि शिरोबिंदू, चौथा उपघटक आहे वर्तुळ, त्यामध्ये त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, परिघ, अंतर्गत बाह्य भाग आणि वर्तुळ कंस. त्यानंतर पाचवा आहे परिमिती, यामध्ये त्रिकोण, आयत, चौरस आणि बहुभुजा आकृती यांची आपल्याला परिमितीचा अभ्यास करायचा आहे. सहावा उपघटक आहे क्षेत्रफळ, यामध्ये आयत आणि चौरस. आणि पुढे सातवा आहे त्रिमितीय वस्तू व घडणी. त्यानंतर आठवा उपघटक असणार आहे आकृतीबंध. नववा उपघटक आहे इष्टिकाचिती व घन, यामध्ये कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. एकूण परीक्षेमध्ये आपल्याला जे काही गुण दिलेले असतात त्याच्यात 14% प्रश्न आपल्याला या घटकावर, भूमिती या घटकावर येतात. पुढे सातवा घटक आहे चित्रालेख, यामध्ये आपल्याला उपघटक आहे चित्ररूप माहितीचे आकलन. त्यासाठी एकूण परीक्षेच्या जे मार्क आहे त्याच्या 4% प्रश्न आपल्याला या घटकावर आणि उपघटकावर येत असतात. प्रकारे आपण आपला पेपर क्रमांक जो पहिला आहे यामध्ये गणित या विषयासाठी कोणते घटक आणि कोणते उपघटक आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक घटकावर आणि उपघटकावर आधारित विविध प्रकारचे प्रश्न कशा प्रकारे येतात, त्या प्रश्नांचा सराव कशा प्रकारे करायचा आहे आणि परीक्षेमध्ये ते प्रश्न कसे सोडवायचे आहेत याविषयी देखील माहिती पाहणार आहात. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीचा जो पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असते त्यासाठी जो पेपर क्रमांक 1 आहे भाषा व गणित, यासाठी नक्की कोणते घटक आणि कोणते उपघटक आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.